भ्रष्टाचार व खड्ड्याविरोधात मनसेने हंडी फोडत काल ढोल वाजवले व महानगरपालिकेमध्ये निवेदन देखील देण्यात आले. सध्या नाशिक शहरामध्ये रस्ते पूर्णपणे खराब झालेले आहे आणि मोठा चर्चेचा विषय ठरत आहे. महापालिकेतील 55 कोटीच्या भूसंपादनाचा भ्रष्टाचार, खड्डे न बुजवताच होत असलेला मुरुम घोटाळ्याकडे सुस्तपणे बघणाऱ्या आयुक्त आणि अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी मनसेने पालिकेच्या आवारात हंड्या फोडून ढोल वाजवत आंदोलन केले. आता तरी पालिकेतील भ्रष्टाचारांची राज्य शासन चौकशी करेल अशी अपेक्षा पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. मनसेचे दिलीप दातीर, मनोज घोडके, प्रमोद साखरे, सत्यम खटाळे आणि अमित गांगुर्डे यांच्यासह कार्यकर्ते यावेळेस मोठ्या प्रमाणात मोर्चामध्ये सहभागी झाले होते. चंद्रकांत धात्रक, नाशिक जनमतसाठी.